लेसन फर्स्टमध्ये अगदी सुरुवातीपासून आपण बेसिक इंग्लिश कशा प्रकारे बोलू शकतो. आपण पाहतो आपल्याला इंग्लिश वाचता येते, इंग्लिशचं ट्रान्सलेशन समजतं, एखाद्याने इंग्लिश बोललेली असेल तर आपल्याला ती समजते, पण त्यांना रिप्लाय द्यायचा असेल तर आपण बोलायला गेलो तर आपल्याला इंग्लिश बोलता येत नाही. मग काही जण म्हणतात की आपलं ग्रामर पक्क असलं तर आपल्याला इंग्लिश बोलता येते. मग नाऊन असेल, प्रोनाऊन असेल, ॲडवर्ब असेल, वर्ब असेल, ॲडजेक्टिव्ह असतील, पण असं काही नाही. पहिल्यांदा तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी लिसनिंग करणं गरजेचं आहे, म्हणजे ऐकणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ते तुम्ही स्वतःबद्दल बोललं पाहिजे. स्वतःबद्दल बोलल्यानंतर ते तुम्ही दुसऱ्यासोबत डिस्कस केलं पाहिजे आणि डिस्कस केल्यानंतर ते तुम्ही आत्म, अं, हे केलं पाहिजे. दुसऱ्यासोबत डिस्कस केल्यानंतर स्वतः आधी डिस्कस करायचं आणि दुसऱ्यासोबत डिस्कस केल्यानंतर तुम्ही हळूहळू इंग्लिश बोलायला शिकू शकतात. मग अगदी सहज सोप्या भाषेमध्ये पहिल्यापासून बेसिक इंग्लिश कसं शिकायचं त्याचा आज आपण फर्स्ट लेसन घेणार आहोत. असेच आपले एकवीस लेसन असणार आहेत आणि ह्या ट्वेंटी वन डेजमध्ये आपण इंग्लिश अगदी सोप्या भाषेमध्ये बोलू शकतो. आपल्याला वाटतं एखादा माणूस इंग्लिश बोलतो म्हणजे हा फार बुद्धिमान आहे, टॅलेंट आहे असं आपल्याला वाटतं, पण तसं काय नसतं. कुठलाही माणूस हा इंग्लिश बोलला तर तो टॅलेंट नसतो, तर त्याच्याकडे ती कला असते. त्याच्यासाठी पहिल्यांदा इंग्लिश बोलणं हे तुम्हाला ऐकला, ऐकता येत असेल तर तुम्ही इझिली इंग्लिश बोलू शकता. मग आपण आज फर्स्ट लेसनमध्ये पाहणार आहोत तीनच वाक्य आपल्याला शिकायची. आयच्या पुढं कोणता शब्द लावला पाहिजे? आय ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस ॲम हा शब्द लावायचा. वीच्या पुढं कोणता शब्द लावायचा? आर हा शब्द लावायचा. आणि यूच्या पुढं देखील कोणता शब्द लावला जातो? आर. तर आपल्याला आज हे तीन सेंटेन्सचे, तीन वाक्याचे तीन सेंटेन्स तयार करायचे. बघा आता I am, मी आहे, हे झालं सिंग्युलर वाक्य. I am, मी आहे, सिंग्युलर म्हणजे एक वचनी झालं. तुम्हाला हे अनेक वचनीमध्ये बोलायचं असेल तर कसं बोलणार? वी आर, आम्ही आहोत, आपण आहोत. हे काय झालं? प्लुरल म्हणजे अनेक वचनी झालं. यू आर हे एक वचनी आहे म्हणजे तुम्ही, तू आहेस, हे झालं सिंग्युलर. You R म्हणजे तू आहेस, सिंग्युलर. पण अनेक वचनी बोलायचं असेल तर तुम्ही आहात, त्याला पण तुम्ही कसं बोलणार? You R. जे सिंग्युलर असू द्या किंवा प्लुरल असू द्या त्यावेळेस आपण यू आर हा शब्द वापरतो. पण I am हा सिंग्युलर झाला आणि वी आर हा काय झाला तुमचा? प्लुरल झाला. मग आता याचे वाक्य कसे तयार करायचे पहा मित्रांनो. I am a student, मी विद्यार्थी आहे. I am a teacher, मी एक शिक्षक आहे. I am a boy, मी एक मुलगा आहे. I am a doctor, मी एक डॉक्टर आहे. I am a engineer, मी एक इंजिनियर आहे. I am a mechanical engineer, मी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे. I am a civil engineer, मी एक सिव्हिल इंजिनियर आहे. I am a clever boy, मी एक हुशार विद्यार्थी आहे. I am a clever girls, मी एक हुशार विद्यार्थिनी आहे.
I am a researcher, मी एक संशोधक आहे. तर अशा प्रकारचे सेंटेन्स तुम्हाला तयार करता आले पाहिजेत. म्हणजे आयच्या पुढे काय लावायचं? ॲम लावायचं. तशाच प्रकारे हे झालं सिंग्युलर फॉर्ममध्ये. आता तुम्हाला अनेक वचने बोलायचं असेल तर कसं बोलणार आहेत? वी आर, आम्ही आहोत किंवा आपण आहोत, म्हणजे प्लुरल फॉर्ममध्ये बोलायचं. कसं बोलणार? We are student, we are student, आम्ही विद्यार्थी आहोत. We are students, S प्रत्यय लावायचा. We are students, S प्रत्यय लावला की आम्ही विद्यार्थी आहोत. नंतर काय बोलणार? We are engineer, आम्ही इंजिनियर आहात. ते अनेक वचनी बोलायचं असेल तर we are engineers, आम्ही इंजिनियर आहोत. We are housewife, आम्ही गृहिणी आहोत. अशा प्रकारचे सेंटेन्स तुम्हाला अनेक वचनी तयार करता आले पाहिजेत. तशाच प्रकारे आता तिसरं सेंटेन्स आहे you R. You R मध्ये एक गोष्ट लक्षात राहू द्या, एक वचनी असू द्या, सिंग्युलर फॉर्म असू द्या किंवा प्लुरल फॉर्म असू द्या, म्हणजे अनेक वचनी असू द्या, यू आर हे सेंटेन्सची सुरुवात आहे. You R student हे झालं एक वचनी, you R student S प्रत्यय लावायचा, हे झालं अनेक वचनी. You are engineer, you are engineers, you are housewife, you are housewives. अशा प्रकारचे आपण काय करतो, एक वचनी आणि अनेक वचनीसाठी यू आर हा प्रत्यय लावत असतो. म्हणजे आपल्याला आज बेसिकमध्ये तीन गोष्टी माहीत झाल्या. आयच्या समोर एम प्रत्यय लावायचा, वीच्या समोर आर प्रत्यय लावायचा आणि यूच्या समोर आर. I am हे झालं सिंग्युलर म्हणजे एकवचनी, वी आर हे झालं प्लुरल म्हणजे अनेक वचनी आणि यू आर हे काय होतं plural as well as singular म्हणजे अनेक वचनी आणि एकवचनी होतं. मग आता मी काही तुम्हाला सेंटेन्स सांगतो, ते सेंटेन्स मराठीमध्ये मी सांगत आहे, तुम्ही इंग्लिशमध्ये प्रयत्न करा आणि मला सांगा, कमेंटमध्ये सांगू शकता तुम्ही. मी खुश आहे हे तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचंय. कोण सांगतंय? मी खुश आहे कसं बोलणार बघा, I am happy. मी खुश आहे कसं बोलायचं? I am happy. दुसरं सेंटेन्स, मला भूक लागली हे तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचंय, I am hungry. मला भूक लागली आहे कसं बोलायचं? I am hungry. मी थकलो आहे, I am tired. मी आज थकलो आहे, today I am tired. Yesterday I am tired. मी काल थकलो होतो, आज मी थकलो आहे, today I am tired. मी पुण्याचा आहे, तुम्हाला सांगायचंय मी पुण्याचा आहे, I am from Pune. जसं मी आता केळेवाडीचा आहे, I am from Kelewadi. तुम्ही कुणी वाशीच असाल तर काय म्हणणार? Sir I am from Vashi. कुणी सरमकुंडीच असेल तर sir I am from Saramkundi. अशा प्रकारे तुम्हाला त्याचं सेंटेन्स तयार करता आलं पाहिजे. तुम्हाला वर्ष सांगायचं, तुमचं वय सांगायचं, मी पंचवीस वर्षाचा आहे, I am twenty five years old. जसं की माझं वय आता तेहतीस आहे, मला सांगायचंय मी तेहतीस वर्षाचा आहे, I am thirty three years old. जसं तुम्ही सतरा अठरा वर्षाचे आहेत, sir I am seventeen or eighteen years old. अशा प्रकारे तुम्हाला सेंटेन्स तयार करता आले तर तुम्ही डेली इंग्लिश एकवीस दिवसामध्ये बोलायचं शिकू शकता.
मी इंग्रजी शिकत आहे. I am learning a English. I am learning English. Yes sir, I am learning today English. First lesson. मी दुकानात जात आहे तुम्हाला बोलायचं I am going to the store. I am going to the store. You are going to the store? Yes papa, I am going to the store. माझा मुलगा दुकानाकडे चाललाय, तो मला काय म्हणतोय? Papa, I am going to the store. You are going to the store? Yes papa, I am going to the store. अशा प्रकारे तुम्हाला सेंटेन्स तयार करता आले पाहिजे. मी निळा शर्ट घातलेला आहे. I am wearing a blue shirt. आज मी व्हाईट शर्ट घातला आहे. I am wearing a white shirt. तुम्ही पिंक कलरचा शर्ट घातला असेल. I am wearing a pink shirt. अशा प्रकारचे सेंटेन्स तुम्हाला तयार करता आले पाहिजे. मला आजारी वाटल्यासारखं वाटत आहे. I am feeling a I am feeling a sick. I am feeling a sick. तुम्हाला चांगलं झाल्यासारखं वाटत आहे. I am feeling a good. I am feeling a good. तुम्हाला दुःख झाल्यासारखं वाटत असेल तर काय म्हणणार? I am feeling a sad. तर अशा प्रकारचे आय एमचे वाक्य तुम्हाला तयार करता आले पाहिजेत. समजलं? मग आता हेच वाक्य तुम्ही रिपीट रिपीट ऐकल्यानंतर तुम्हाला बेसिकली काही गोष्टी कशा बोलायचे हे तुम्हाला लक्षात येईल. हे झालं आय एमच्या बाबतीचे काही वाक्य. समजा तुम्हाला वी आर पासून वाक्य तयार करायचे, अनेक वचनी वाक्य तयार करायचे, कसे तयार करणार? आम्ही उद्यानात जात आहोत. आम्ही उद्यानात जात आहोत. We are going to the park. We are going to the park. आम्ही मित्र आहोत हे तुम्हाला सांगायचं. We are friends. We are friends. आम्ही वेगवेगळ्या देशातील हे तुम्हाला सांगायचं. We are from different countries. We are from different countries. But who are you? I am from India. I am from India. आम्ही एकत्र एका प्रोजेक्टवर काम करत आहोत हे तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं. आम्ही एकत्र एका प्रोजेक्टवर काम करत आहोत हे तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं. कसं बोलणार आहे? We are working on a project together. We are working on a project together. तर अशा प्रकारे तुम्ही वी आरचे म्हणजे अनेक वचनी वाक्य तुम्ही तयार करू शकता. आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करणार आहोत हे आपण मित्र मित्र चाललो आहोत, आपण म्हणत आहोत की आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करणार आहोत असं आपण फोनवर एखाद्याला सांगत आहोत. त्यावेळेस तुम्ही कसं बोलणार आहेत? We are going to have dinner at a restaurant. We are going to have dinner at a restaurant. आम्ही आगामी सहलीबद्दल उत्सुक आहोत. आम्ही सहलीला जायला उत्सुक आहेत येणाऱ्या सहलीसाठी. त्याला कसं बोलायचंय? We are excited about the upcoming trip. We are excited upon about the upcoming trip. की आगामी सहलीबद्दल आम्ही उत्सुक आहात. We are excited about the upcoming trip. आम्ही एक संघ आहोत. क्रिकेटचा संघ असेल, व्हॉलीबॉलचा असेल, खो खोचा संघ असेल, तुम्हाला बोलायचं आम्ही एक संघ आहोत. कसं बोलणार? We are a team. We are a team. तर असे अनेक वचनी वाक्य आपल्याला देखील तयार करता आले पाहिजेत. समजा आता मी एक वाक्य तुम्हाला सांगतो. आमची आम्ही बसची वाट पाहत आहोत. आम्ही बसची वाट पाहत आहोत. We are waiting for the bus. मी बसची वाट पाहत आहे. I am waiting for the bus. तुम्ही बसची वाट पाहत आहात का? You are waiting for the bus you? Yes, I am waiting for bus you.
तर अशा प्रकारचे काही सेंटेन्स तुम्हाला अनेक वचने देखील तयार करता आले पाहिजेत. आता हे झालं वी आरच्या बाबतीत. बघा, आता शेवटचा कन्सेप्ट काय शिकायचा आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये? यू आर पासून अनेक वचनी आणि एकवचनी वाक्य कसे. अनेक वचनी असेल म्हणजे सिंग्युलर प्लुरल आणि एकवचनी म्हणजे सिंग्युलर, अशी दोन्ही जरी वाक्य आपल्याला तुमच्यासाठी बोलायचे असतील तर त्यावेळेस आपण यू आर हा शब्द यूज करतो. यू आर. तू माझा मित्र आहे. You are friend. तू माझा मित्र आहे. You are friend. तुम्ही उत्तम गायक आहात हे तुम्हाला बोलायचे. You are a great singer. समजा तुम्ही विद्यार्थी आहात आणि मला म्हणायचे, सर तुम्ही उत्तम शिक्षक आहात, कसं म्हणणार मग? You are great teacher. पण मला तुम्हाला बोलायचे तुम्ही उत्तम विद्यार्थी आहात, कसं बोलणार? You are great student. तुम्ही उत्तम बुद्धिमान विद्यार्थी आहेत हे तुम्हाला बोलायचे. You are intelligence. You are intelligent great singer student. तर अशा प्रकारचे सेंटेन्स तुम्हाला तयार करता आले पाहिजेत. तुम्ही उंच आहात हे एखाद्याला म्हणायचे you are tall. एखाद्याला म्हणायचे तुम्ही लहान आहात, you are small. तुम्ही निळा शर्ट घातला आहे, you are wearing a blue shirt. तुम्ही व्हाईट शर्ट घातलेला आहे, you are wearing a white shirt. तुम्ही कॅनडाचे आहात, no, I am from India. तुम्ही कॅनडाचे आहात, you are from Canada, no sir, I am from India. मी भारताचा आहे. तुम्ही इंग्रजी शिकत आहात, yes, you are English. तुम्ही इंग्रजी शिकत आहात, you are studying English, yes, I am studying English language. I am studying English language. तुला पार्टीसाठी आमंत्रित केलेलं आहे, you are invited to the party. You are invited to the party. तुम्ही एका विलक्षण काम करत आहात, एखाद्याला बोलायचे तुम्ही चांगलं काम केले हे सांगायचे तुम्हाला, त्याला बोलायचे you are doing a fantastic job. You are doing a fantastic job. तुम्हाला थकवा जाणवत आहे, you are feeling a tired. तुम्हाला थकवा जाणवत असेल तर तुम्ही काय बोलणार? You are feeling a tired. तर हे झालं एक वचनी शब्द यू आरची. आता अनेक वचनीमध्ये कसे तयार करणार बघा प्लुरलमध्ये. तुम्ही माझे मित्र आहात. तुम्ही माझे मित्र आहेत हे कसं बोलणार तुम्ही? You are my friends. You are my friends. तुम्ही छान पोशाख घातले आहेत. तुम्ही छान पोशाख घातले आहेत याला कसं बोलणार इंग्लिशमध्ये? You are wearing a nice outfits. You are wearing a nice outfits. तुम्ही एकत्र पार्टीला जात आहात, you are going to the party together. तुम्ही एकत्र पार्टी जात आहे कसं बोलायचंय? You are going to the party together. तुम्ही मेहनत करत आहात, you are working hard. You are working hard. तुम्ही मेहनत करत आहात.
तुम्ही तुमच्या कृतीसाठी जबाबदार आहात. You are responsible for your actions. तुम्ही तुमच्या कृतीसाठी जबाबदार आहात. Yes, I am responsible for my actions. असं देखील तुम्ही सेंटेन्स तयार करू शकता. तुम्हाला आमच्यात सामील होण्यासाठी आमंत्रित केले आहे. You are invited to join us. You are all invited to join us असं पण होऊ शकतं. पण फॉर्मल वाक्य काय होईल? You are invited to join us. तुम्ही खूप छान काम करत आहात. You are doing a great job. तुम्ही खूप छान शिकवत आहात. You are teaching a great teachers. अशा प्रकारचे सेंटेन्स तयार करता आले पाहिजेत. तुम्ही उत्साही वाटत आहात. You are feeling excited. तुम्ही दुःखी वाटत आहात. You are feeling a sad. And तुम्ही आनंदी वाटत आहात. You are feeling a happy. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पहिल्या लेसनमध्ये पंधरा मिनिटाच्या लेक्चरमध्ये आपण I am singular आणि प्लुरल सेंटेन्स कसे तयार करायचे शिकलो आहोत. वी आर चे देखील आपण सेंटेन्स तयार करायला शिकलो आहोत आणि यू आर मध्ये सिंग्युलर आणि प्लुरल सेंटेन्स कसे तयार करायचे, मराठीचं इंग्लिशमध्ये कशा प्रकारे रूपांतर करायचे शिकलो आहोत. पुढच्या लेक्चरमध्ये आपण he is, she is, it is and they are अशा प्रकारचे सेंटेन्स म्हणजे चार फॉर्म आपण सेकंड लेक्चरमध्ये पाहणार आहोत उद्याच्या लेक्चरमध्ये. ओके, जर व्हिडिओ व्यवस्थित वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि लाईक्स करा. जेवढ्या तुमच्या लाईक फास्ट असतील, जास्त असतील, तेवढ्याच प्रकारे व्हिडिओ दररोजची दररोज अपलोड केला जाईल आणि अवघ्या एकवीस दिवसामध्ये तुम्ही इंग्लिश बोलणे शिकू शकता. फक्त हा व्हिडिओ दररोज तीन वेळेस एकदा बघायचा, फक्त पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे. Okay, thank you.